विकसित कृषी संकल्प अभियान शेतकऱ्यांसाठी वरदान, आमदार राजेश पाडवी यांचे प्रतिपादन.
संपूर्ण देशभर एकोणतीस मे ते बारा जून दोन हजार पंचवीस दरम्यान यशस्वीपणे पार पडलेल्या विकसित कृषी संकल्प अभियान संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातही राबवण्यात आले. विकसित कृषी संकल्प अभियान शेतकऱ्यांना वरदान ठरणार आहे, असे प्रतिपादन आमदार राजेश पाडवी यांनी केले असून शेतकऱ्यांशी संवाद साधला.
तळोदा तालुक्यातील मोरवड गावात अभियानाचा समारोप आमदार राजेश पाडवींच्या मार्गदर्शनाने पार पडला. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांनी नियोजनबद्ध आणि शास्त्रोक्त पूर्वतयारी कशी करावी, याबाबत शेतकऱ्यांना यावेळी माहिती देण्यात आली. कृषी विभागाच्या सहकाऱ्यांनी शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया आणि बियाणे उगवण क्षमता प्रात्यक्षिक करून दाखवले. इफको कंपनीच्या प्रतिनिधींनी नॅनो युरिया, नॅनो डीएपीचे महत्त्व पटवून देत फवारणीसाठी ड्रोनचे प्रात्यक्षिक करून दाखवले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.